नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद या शब्दांच्या जाती दिलेल्या वाक्यातून ओळखायच्या आहेत. संस्कार, सर्वप्रथम दिलेल्या वाक्यातील नाम ओळखायचे. वाच बरं पहिलं वाक्य.
सागर हुशार आहे.
यातील नाम कोणतं आहे?
सागर.
Very good. दुसरं वाक्य वाच.
घोडा हा पाळीव प्राणी आहे.
यातील नाम कोणतं आहे?
घोडा.
Very good. तिसरं वाक्य वाच.
भा भारत माझा देश आहे.
यातील नाम?
भारत.
Very good. त्याला अंडरलाईन कर भारतला. आर्यन, आता दिलेल्या वाक्यातील सर्वनाम ओळखायचे. वाच बरं पहिलं वाक्य.
मी अभ्यास करतो.
या वाक्यातील सर्वनाम?
मी.
मी. छान. दुसरं वाक्य वाच.
आम्ही सहलीला जातो.
यातील सर्वनाम?
आम्ही.
पुढचं वाक्य वाच.
त्याने त्याने आंबा खाल्ला.
हां, यातील सर्वनाम?
त्याने.
छान. पुढचं वाक्य.
ती दुसरी शिकते.
यातील सर्वनाम?
ती.
ती. छान. यशराज, आता दिलेल्या वाक्यातील विशेषण ओळखायचंय. वाच पहिलं वाक्य.
हिमालया पर्वत उंच आहे.
यातील विशेषण कोणते?
उंच.
Very good. दुसरं वाक्य वाच.
समुद्राचे पाणी खारट असते.
विशेषण कोणते त्यातील?
खारट.
Very good. तिसरं वाक्य वाच.
गा गडाखाली छोटेसे गाव आहे.
यातील विशेषण कोणते?
छोटेसे.
छान. नागेश, दिलेल्या वाक्यातील क्रियापद ओळखायचे. वाच पहिलं वाक्य आणि क्रियापद ओळख ओळख.
आम्ही क्रिकेट खेळतो.
यातील क्रियापद?
खेळतो.
दुसरं वाक्य वाच.
मी शाळेत जातो.
क्रियापद?
जातो.
तिसरं वाक्य.
आरुष सकाळी लवकर उठतो.
यातील क्रियापद?
उठतो.
छान.